राम राम मंडळी, तर आज tuljapurला निघालोय. आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्याची इच्छा झाली, तर आज पहिला vlog बनवतोय आई तुळजाभवानीच्या दर्शनाकडे जाताना. तर नवीन आहे vlog, तुम्हाला थोडासा वेगळा वाटेल कारण त्यामध्ये क्लॅरिटी वगैरे तुम्हाला थोडीशी अडचण जाईल, आवाज व्यवस्थित येणार नाही, पण यावेळेस तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. येणारा जो पुढचा जो vlog आहे तो मात्र व्यवस्थितरित्या बनवला जाईल. तर आज आई तुळजाभवानीच्या दर्शनाला जायचं आहे आणि तुम्हाला पण या vlogच्या माध्यमातून आई तुळजाभवानीचं दर्शन होणार आहे. तर vlog शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या नक्की vlogमध्ये कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. चला तर मग चला तर मग निघालो आता मस्त tuljapurच्या दिशेने. गाडीवरती हवेशीर वातावरण आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता tuljapurच्या जवळजवळ पोहोचलेलो आहे मी. तर हे बघा मित्रांनो, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मी आता प्रवेश केला आहे. तर प्रवेश केल्यानंतर तुम्ही बघताय आमच्या धर्मपत्नी आलेल्या आहेत सोबत. आणि लग्नानंतर मला वाटतं मी आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी tuljapurला आलो आहे. लग्न झाल्यानंतर काही येण्याचा योग आला नाही, परंतु आता लग्न झाल्यानंतर एका वर्षाच्या नंतर, जवळपास एक दीड वर्षाच्या नंतर या ठिकाणी येण्याचा योग आला. चला तर मग आता या ठिकाणी बघू. या ठिकाणी बघताय छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा फोटो दिसतोय आणि इथनं मध्ये मंदिराकडं जे काय दर्शनाची जी काय रांग आहे तिकडं जायचं आहे आता आपल्याला. थोडंसं ते जे काय शॉल मफलर जे काय रात्री थंडी वाजेल म्हणून आणलं होतं ते थोडं साईडला काढून ठेवतो आणि आता आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी रांगेला जायचं आहे. तर त्या दिशेनं आता वाटचाल. त्यापूर्वी गणपती बाप्पाचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. श्री सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर मग मंदिराकडं आपल्याला मेन मंदिराकडं म्हणजेच आई तुळजाभवानीच्या दर्शनाकडं आपल्याला जायचं आहे. हे तुळजाभवानी जय भवानी जे काही महाद्वार आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ते पूर्ण एक वेळेस पूर्ण लुक घेतला आणि आता आम्ही दर्शनाला लागलो आहे. दर्शनामध्ये बारी खूप जास्त होती, चार मजले फिरावे लागले, तर थोडीशी बेजार झाली म्हणा, पण आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं आणि पूर्ण जो काही शिनभाग होता तो पूर्णच उतरून गेला. त्या ठिकाणच्या काही फोटोज आहेत, दोन चार क्लिक केल्या आणि एकंदरीत चांगला प्रवास झाला. आई तुळजाभवानीचं दर्शन झालं. जर तुम्हाला vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.